संविधान चौकाने फुले शाहू आंबेडकरांचा वारसा जपला. जाती जोड अभियानातून बाबासाहेबांना अभिवादन, अमित नरवाडे यांचे वक्तव्य. एकात एक नाही आणि बापात लेक नाही अशी परिस्थिती असताना समाज एकसंघ कसा होईल अशी खंत वाटत आयोजकांनी जाती जोडो अभियानातून खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेले अभिवादन घडवून आणले, अशी प्रतिक्रिया बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे राष्ट्रीय समन्वयक अमित नरवाडे यांनी उल्हासनगर येथे दिली. संविधान चौक फुले शाहू आंबेडकर विचारमंच यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला आयोजित कार्यक्रमाच्या मुख्य मार्गदर्शक म्हणून अमित नरवाडे बोलत होते. ज्यांच्या त्याग आणि बलिदानाने तुम्हा आम्हाला सुखी समाधानाचे दिवस आले आहेत, त्यांच्या जयंतीला केवळ नाचून कुटून धिंगाणा घालण्यापेक्षा त्यांचे अपूर्ण राहिलेले कार्य पूर्ण केले तर खऱ्या अर्थाने अभिवादन ठरेल, असा मौलिक संदेशही देण्यात आला. दरम्यान समाज परिवर्तन होणे काळाची गरज आहे, म्हणून सामाजिक प्रबोधनातून जयंत्या साजऱ्या केल्या पाहिजे, तरच बाबासाहेबांना अपेक्षित असे अभिवादन ठरेल, असा दुजोरा बामसेफ प्रचारक यशवंत बसेशंकर यांनी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून केला. यावेळी विचारमंचावरून मराठा समाजाचे अनिल पावसे, सिंधी समाजाचे ॲडव्होकेट राजा वलेचा, बुद्धिस्ट समाजाचे मानवता अभियान संस्थाचे निवेदित निवेदिता जाधव, बामसेफ जिल्हा अध्यक्ष विशाल गायकवाड, मी चोवीस तासचे पत्रकार सुरेश जगताप, प्राध्यापक विकास जाधव आदी मान्यवरांनी विचार व्यक्त केले. यावेळी परिसरातील लहान थोर पुरुष महिला वर्गाने मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेश जगताप, मी चोवीस तास, उल्हासनगर.
महामानवांची जयंती हा आनंदाचा आणि उत्सवाचा दिवस आहे. आपण निश्चितपणे उत्सवात आनंदात नाचून गाऊन ह्या जयंत्या साजऱ्या केल्या पाहिजे. त्याचबरोबर समाजामध्ये अनेक जाती धर्माच्या लोकांना जोडावं लागेल. अनेक जाती धर्माच्या लोकांना जोडण्याची फुले शाहू आंबेडकरांची ही विचारधारा आहे आणि ह्या मंडळाने आणि इथल्या स्थानिक लोकांनी हा प्रबोधनाचा कार्यक्रम घेऊन खऱ्या अर्थानं बहुजन समाजाला जोडण्याचं काम महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्तानं केलेलं आहे. हे अत्यंत स्तुत्य आहे.
महापुरुषांच्या कार्याचं गौरव करतानाच त्यांनी आपल्याला सांगितलेलं जो प्रबोधन काय सांगितलं, काय करायला पाहिजे समाजासाठी, देशासाठी, याचा पण विचार करायला पाहिजे. आणि त्यांनी सांगितलेल्या मार्गावर जर आपण चालत असू तरच ती जयंती साजरी करण्याला काही अर्थ राहणार नाही, तर तो एक नुसता इव्हेंट होत आहे. आणि जयंत्या साजऱ्या करत असताना इव्हेंट होता कामा नये.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.